पहिलारू गाया चार चार दात, एक मोठी एक मीडियम मध्ये. दोन्ही गाया घरगुती खात्रीशीर गॅरंटर आहे. कुठल्याही प्रकारची खोड नाही, घरगुती गाया आहे. एकीची 10 तारीख, एकीची 12 तारीख आहे. हो, एकदम प्युअर HF मध्ये. 15-15 दिवस बाकी, एकीला 20 दिवस पण काढीली. घरगुती गाय आहे. प्युअर जातीवंत गाया, प्युअर मध्ये एकदम घरगुती गाया, खात्रीशीर आहे. समोरासमोर व्यवहार होईल. सांगायला 1,30,000 आहे, पण व्यवहार 100% समोर आल्यावर 100% व्यवहार होईल. नाराज केलं जाणार नाही कोणालाच. गाया घरगुती. वडा पुढं चली द्या बांधून. एकदम प्युअर जातीवंत काळ्या बांड्या वंड्या. हो, चार चारच दाते बरं का पाहुणे. घरगुती गाया बा, वांड्या प्युअर एकदम काळ्या बांड्या, चार चारच सड, एकदम गरीब, कुठल्याही प्रकारची खोड नाही बरं का गायांना. एकदम गरीब, एकदम प्युअर चार चारच सड बा. हा, 16-17 लिटर चालतील पहिला रू. यांच्या आईने 23-24 लिटर दूध दिलेले आहे. गाया घरगुती HF एकदम प्युअर जातीवंत, एकदम गरीब, एकदम गरीब आहे बरं का. एकदम गरीब बस.